मुंबईत सार्वजनिक ठिकाणी कबुतरांना दाणा टाकण्यावर मुंबई उच्च न्यायालयाने बंदी घातल्यामुळे मोठा वाद निर्माण झाला आहे. न्यायालयाच्या आदेशानंतर शहरातले एक्कावन्न कबुतरखाने बंद करण्यात आले आहेत. यानंतर माहीम पोलिसांनी एका अज्ञात व्यक्तीविरोधात भारतीय न्यायसंहिता म्हणजेच बीएनएसच्या कलम दोनशे सत्तर आणि दोनशे तेवीस अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. एलजी रोडवर एक व्यक्ती कारमधून कबुतरांना दाणा टाकत असल्याचं दिसलं, पण गाडीच्या नंबर प्लेटमुळे त्याची ओळख पटू शकली नाही. सध्या सीसीटीव्ही फुटेजच्या मदतीने पोलीस तपास करत आहेत. कबुतरांच्या विष्ठेमुळे पिजन लंगसारख्या गंभीर आजारांचा धोका असतो, असं आरोग्य विभागाचं म्हणणं आहे. त्यामुळे विशेषतः लहान मुलं, वृद्ध आणि दम्याच्या रुग्णांसाठी हे धोकादायक असल्याचं समोर आलं आहे. याउलट जैन समाजाने आणि पक्षीप्रेमींनी या निर्णयाला तीव्र विरोध दर्शवला आहे. कबुतरांना दाणा टाकणे हा त्यांच्या धार्मिक श्रद्धेचा भाग असून कबुतरखाने बंद झाल्यामुळे हजारो पक्षी उपाशी मरत असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. जैन समाजाने सरकारला दहा ऑगस्टपर्यंत दाणा टाकण्याची परवानगी देण्याची मागणी केली असून तसं न झाल्यास साधू संत आमरण उपोषण करतील असा इशाराही दिला आहे. या वादामुळे सरकारने तातडीची बैठक बोलावली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी न्यायालयाच्या आदेशामुळे हा निर्णय घ्यावा लागला असला तरी जनतेच्या भावनांचा आदर करत यावर पुन्हा विचार करण्याचं आश्वासन दिलं आहे. मुंबईचे पालकमंत्री मंगलप्रभात लोढा यांनी बीएमसी आयुक्तांना कबुतरांसाठी पर्यायी जागा शोधायला सांगितलं आहे. सध्या बीकेसी, आरे कॉलनी आणि संजय गांधी राष्ट्रीय उद्यानासारख्या ठिकाणांचा विचार सुरू आहे. सरकार यावर आरोग्य, धार्मिक भावना आणि लोकांचा विचार करून संतुलित निर्णय घेण्याचा प्रयत्न करत आहे.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. Rashtra Sahyadri न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.